नमस्कार इतिहास मित्रांनो, 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खानाला शिवरायांनी pratapgad आजवळ त्याच्या हजारोच्या फौजेसह संपवले होते. याच 10 नोव्हेंबरचा म्हणजे शिवप्रताप दिनाचा मुहूर्त साधून महाराष्ट्र शासनाने अफजल खानाच्या थडग्याचे अनधिकृत बेकायदा बांधकाम भुईसपाट केले. अफजल खानाची ही कबर जशी पूर्वी शिवकाळात होती अक्षरशः त्याच मूळ अवस्थेत आता दिसत आहे. 2006 साली ही कबर पर्यटकांसाठी बंद करण्यात आली होती. आत काय काय आहे व खानाची कबर कशी दिसते हे पाहायला मिळणे 2006 नंतर अशक्य झाले होते. आता पाडल्यानंतर तर कबरीचा अंतर्भाग कसा सजवण्यात आला होता हे पाहायला मिळण्याचा विषय संपलेला आहे. मी 1989 पासून 2000 सालापर्यंत 4 वेळा ही कबर स्वतः आत जाऊन पाहिलेली आहे. त्यावेळी कबर पाहण्यास बंदी नव्हती आणि फोटो काढण्यास देखील बंदी नव्हती. त्यावेळी ही कबर कशी दिसत होती हे तुम्ही आत्ता पाहत असलेल्या फोटोतून तुमच्या समोर येत आहे. या फोटोंसह अफजल खानाच्या कबरीच्या अंतर्भागाचे आणि तेथील इमारतींचे इतरही काही फोटोग्राफ्स पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवले जाणार आहेत. अफजल खानाची कबर आतून कशी दिसत होती हे सविस्तरपणे तुम्ही याच फोटोतून पाहत आहात. हे फोटो या व्हिडिओच्या माध्यमातून आज पहिल्यांदाच सर्वांच्या समोर सादर झालेले आहेत. यापूर्वी हे फोटो मी कुठेही प्रदर्शित केलेले नव्हते. या व्हिडिओनंतर 1-2 दिवसात अफजल खानाच्या थडग्याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ सादर होत आहे. या पुढच्या व्हिडिओत अफजल खानाची ही कबर शिवछत्रपतींनी बांधली आहे का, या कबरीला मोठी देणगी कुणी दिली होती, 125 वर्षापूर्वी ही कबर कशी दिसत होती, खानाच्या कबरी शेजारी असलेली सय्यदबंडाची कबर हा काय प्रकार आहे, इथे आणखी किती कबरी आहेत, खानाच्या थडग्याचे उदात्तीकरण झाले होते म्हणजे नेमके काय झाले होते, या कबरीची व्यवस्था पूर्वीपासून पाहणाऱ्या मुजावरांना वंश परंपरागत जमीन आहे काय, अफजल खानाच्या या थडग्यावर काही लेख वगैरे लिहिलेला आहे का आणि तसा तो असेल तर त्याचे महत्त्व काय आहे, आणि अफजल खानाचे हे थडगेच काढून टाकण्याची मागणी योग्य आहे की अयोग्य, अशा अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तरे यानंतर येणाऱ्या व्हिडिओत सादर होणार आहेत. तर तो पुढचा व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. अफजल खानाच्या थडग्याची सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपले हे चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. त्यामुळे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला याची सूचना तत्काळ मिळेल. जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.